ते चांगलं गेलं. लवकर गेलं.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
किती हा ते झालं तयार. लोक मेले बापरे.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय.
काढायचं झालं. दोन हजार पंचवीस ऐकला
मायबापो, विठ्ठल रुक्मिणी नावाचं एक ब्राह्मण दंपती होतं आणि त्यांच्या पदरी, त्यांच्या उदरी चार मुलं जन्मली.
सिंदूर झालं त्यानंतर ते
निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई.
ट्रेनसाठीच झालं.
निवृत्ती,
ट्रेन डायरेक्ट
ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई असे नाव त्याचे ठेवले. तर निवृत्ती काय म्हणतो आपल्याला? निवृत्ती म्हणतो, अरे भले माणसा, हा संसार चांगला नाही, या संसारातून अलिप्त व्हा, संसाराच्या नादी लागू नका. अनेक वर्ष झाले तुम्ही ह्याच्यात नादी लागले आणि तुमचं मनुष्य देह वाया घालवला, ते असं म्हणतात. आणि संत ज्ञानेश्वर म्हणतात, भले माणसं हो, ह्या संसार सोडा हे बरोबर आहे, परंतु संसार सोडून नुसता सोडू नका, संसारात आल्यावर ज्ञान घ्या. कारण ज्ञान नसेल तर माणूस पशुप्रमाण आहे, ज्याला ज्ञान नाही तो माणूस पशुवत आहे. त्यामुळं ज्ञान घ्या. आणि त्याच्यानंतर सोपान, सोपान म्हणतात, अरे भले माणसं हो, ज्ञान थोडं झालं तर ते ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न करा, कले कलेनं ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न करा. आणि मग त्याच्यानंतर येते मुक्ताबाई. तर मुक्ताबाई म्हणते, हे असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला मी मिळू शकते, म्हणजे मुक्ती मिळू शकते, असं मुक्ताबाई म्हणतात. माय बाबा, किती हुशार लोक होते ते दोघंजणं आणि ते नवरा बायको, आणि कसे सुंदर नाव ठेवले, कसे आध्यात्मिक नाव ठेवले त्यानं मुलाचे. आणि मायबाप, हे संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वराचे गुरु होते. आणि मग हे ते गुरुच्या ठिकाणी त्यांनी अभ्यास केला त्या. आणि मायबाप, संत ज्ञानेश्वरानं आयुष्यामध्ये म्हणजे फार अतिशय कमी वयामध्ये पाच ग्रंथ लिहिले. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, अभंगगाथा, चांगदेव पासष्टी आणि हरिपाठ असे पाच ग्रंथ लिहिले. आणि त्यापैकी ज्ञानेश्वरी एक ग्रंथ आहे त्याचा. त्याच्यात ते म्हणतात, त्यांनी जगातील लोकांचं चित्रण असे बे हुबेहूब केले. ते म्हणतात की पाहिले बाळदशे, पहिले बाळदशे आईबा हेच पिसे, मग ते सरे मग स्त्री मावशे भुलून टाके, मग स्त्री भोगता ठावो वृद्धापे लागे येवो, आणि तोच प्रेमभाव बाळकाशी आणि आंधळे व्याले जैसे तैसे बाळे परिवसे, जीवे मरे परिन त्रासी विषयाशी गा.
हां, बेंडूक सापाची या तोंडी जातसे सबुडबुडी, परी तो मक्षिकाच्या कोडी स्मरेना काही. मायबाबो, अतिशय हुबेहूब चित्रण मनुष्य देहाचं, मनुष्य जन्माचं संत ज्ञानेश्वरानं केले. ते म्हणतात की लहानपणी मुलाला काय असतंय, आईचं वेड असते. आई कुठं गेली तर आईला रडत येते. आई कुठं गेली की रडत आहे, आईशिवाय राहत नाही. झोपताना आई, जेव घालताना आई, सगळं आईच आहे. पहिली बाळ दिसे, आई बा हेच पिसे. मग ते सरे, मग स्त्री मावशी. मग अठरा वर्ष झाली, मग लग्न होते त्याचं. आणि त्या लग्न स्त्रीच्या स्त्री मावशी त्या स्त्रीमध्ये म्हणजे पत्नीमध्ये तो भुलून जातो. स्त्री मावशे भुलून टाके. मग स्त्री भोगता ठावो वृद्धापे लागे येऊ. मग त्याला स्त्री भोगत भोगता म्हणजे भोग भोगत घेता असताना, भोग भोगत असताना वृद्धाप येतो, वृद्धापकाळ येतो. आणि मग त्याला लेकरं बाळ होतात, लेकरं बाळाला नातवंड होतात. आणि मग हा म्हणजे पहिल्यानं आईवर प्रेम करतो, मग पत्नीवर करतो. आणि मग आता तरी साठ वर्ष झाले, सत्तर वर्ष झाले, आता तरी परमेश्वरावर प्रेम करणारे बाबा. पण आता देखील तो परमेश्वरावर प्रेम करत नाही. आणि परमेश्वरावर प्रेम करत नाही. आणि मग तो काय करतो, ह्या त्या नातवंडावर प्रेम करतो. आणि मग काय करतो म्हणजे पहिली बाळदशे आई बा हेच पिसे, मग ते सरे, मग स्त्री मांसे बोलून टाके. आणि स्त्री भोगता ठाव वृद्धापे लागे हो, तोच प्रेमभाव बाळकाशी. आणि बाळकावर प्रेम करतो. आंधळे व्याले जैसे, जसं आंधळ्या आंधळ्या लेकराला आं एका आईला आंधळं लेकरू व्हावं आणि ते लेकरू सोडून ते लेकरू घर सोडून कुठं जातच नाही. मग तसं हा स हा जो माणूस आहे घर सोडून कुठं जातच नाही. आंधळे व्याले जैसे तैसे बारे परिवसे, बाळेवर लेकरावर माया करतो. आणि जीवे मरे परी न त्रासे विषयाशी का, संसाराच्या सुखाला तो त्रासत नाही. जीवानं मरतो, एक दिवस मरण येतं त्याला, परंतु तो ह्या म्हणजे संसाराच्या दुःखाला म्हणजे त्रा सुखाला कंटाळत नाही.
आमच्या बाजूला मुली
जीवे मरे परी न त्रासे विषयाशी गा विषयाशी गा. कसं कसा त्यांनी पुन्हा एक उदाहरण दिलं आपल्याला की जे बेंडूक सापाची या तोंडी जात असे सबुडबुडी. बेंडूक हा सापाच्या तोंडामध्ये म्हणजे सगळा जातो, हा हळूहळू साप त्याला खात असतो. आणि मग बेंडूक सापाच्या तोंडी जात असे सबुडबुडी म्हणजे यानं जातो तो एक हा थोड्या थोड्या यानं जातो तो सापाच्या तोंडात. आणि पण समोर आलेले किडे तो खाण्याचा प्रयत्न करतो.
ते आमच्या बाजूच्या ते प्युरिफिकेशन ऑफ वॉटर ते पाणी सांडलं.
ज बेंडूक सापाची या तोंडी जातसे सबुडबुडी, परी मक्षिकाच्या खोडी तो स्मरे ना काही.
इतका राग यायला मला आठवण टेन्शन टेस्ट करा. पण जागाच नव्हती इकडं.
मग मायबाबा अशी आपली गत होती ह्या संसारामध्ये.
कुठं वॉमिट सांडलं, कुठं हे सांडलं सर्व.
आपल्याला म्हणजे संसारामध्ये अठरा म्हणजे पन्नास वर्षापर्यंत महत्त्व राहतं आहे या संसारात, आणि पन्नास वर्षानंतर आपल्याला कोणीही विचारित नाही, तरीही आपण संसार सोडायला तयार नाहीत, सा परमेश्वराचं चिंतन आपण करायला तयार नाहीत. आणि मग आपलं काय होतं आहे, शेवटी आपल्याला मृत्यूचा टाईम येतो जवळ, मग आपल्याला आपल्याला तर मग तर कोणीच विचारित नाही आपल्याला. आपल्याला एका आडगळीच्या खोडीमध्ये टाकून देतात आणि आपल्यावर कोणी म्हणजे क थोडं थोडी देखील आपलं ते त्याच्या कामात राहतात, आपल्याला कोणीही विचारित नाही.
कोणीतरी एक
मायबाबा तुमची सून जर तुमच्या तिच्या माहेराला जात असेल तर ती तिच्या कुत्र्याला बरोबर नेते, पण तुम्हाला नेत नाही. म्हणजे कुत्रं तिला तुमच्यापेक्षा महत्त्वाचं हे ध्यानात ठेवा. आणि हे ध्यानात ठेवा की ती तुम्हाला भाकर देते, कुत्र्याला देते, पण कुत्र्याला प्रेमानं भाकर देते, तुम्हाला प्रेमानं नाही देत मायबाप, हे लक्षात ठेवा. कारण कुत्रं वीस पन्नास हजाराचं आणलेलं आहे ना, त्या कुत्र्याची किंमत पन्नास हजार आहे, तुमची किंमत एक पैसा बी नाही. त्यामुळं काय करायचं आहे तर सावध व्हायचं आहे. सावध सावध झालो सावध झालो आलो हरीच्या जागराला. सावध व्हायचं आहे आणि परमेश्वराच्या चिंतनाला लागत आहे लागायचं आहे. ह्या संसारातलं मन काढून टाकायचं आहे मायबाप. निर्माण मोह व्हायचं आहे. जिथं संगदोषा आध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैरे मुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्ती मूढा पद्मोयम. हे स सगळं सोडून द्यायचं आहे आणि परमेश्वराच्या चिंतनाला लागायचं आहे. आणि ह्या लोकांचं भलं नाही बघायचं, आपलं भलं बघायचं मायबाबा. असं तुम्ही तुमचं भलं बघाल अशी मी अपेक्षा करतो तुमच्याकडून आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.
मी मी इतिहास म्हणूनच मागे राहिलो, नाही तर दोन नंबरला.
दिदू हळू न बोला, नाही तर तिकडे जा.